सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मनसेचे गाजर दाखवून आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी Nashikमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आज चार एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता एक दिवसीय लक्षणीय आंदोलन करण्यात आलंय. Nashikच्या त्र्यंबक रोड परिसरामध्ये मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी हातात गाजर घेत आंदोलनाला बसले होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, संतोष देशमुख हत्येच्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्या करण्यासाठी मनसेचे आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Nashik सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, खंडेराव मेढे, बबलू पाटील तसेच महिला सेना, विद्यार्थी सेना, मनसे कामगार सेना व शेतकरी संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे ते भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विरोधात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य अध्यक्ष मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन आम्ही इथं सुरू केलेलं आहे. कारण मग विधानसभेमध्ये महायुतीच्या लोकांनी, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की सात बारा कोरा करू, पूर्ण कर्जमाफी करू, परंतु चार पाच दिवसापूर्वी अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला कर्जमाफी करणार नाही आणि तुम्ही कर्ज भरून टाका, असं शेतकऱ्यांना फसवलंय, हे योग्य नाही आहे. आणि म्हणून एक गाजर दाखवलं शेतकऱ्यांना. तसंच पीक विमा बंद केला आहे, एक रुपयामध्ये जो पंतप्रधान पीक विमा होता तो बंद केलेला आहे. आणि त्याकरता आम्ही आज या ठिकाणी बसलो, त्यांचा पीक विमा चालू व्हावा, कर्जमाफी व्हावी शेतकऱ्यांची.
सोमनाथ सूर्यवंशीला जे मारे मारले त्या मारेकऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. या विषयांसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. दररोज बलात्कार, खून, दरोडे या महाराष्ट्रात होत आहेत. म्हणून हे सगळं थांबवावं, चांगल्या लोकांना न्याय द्यावा. तुम्ही ज्या शपथी घेतल्या, सुडाचं राजकारण करणार नाही, जातवाद करणार नाही, धर्मवाद करणार नाही, जनतेला न्याय देऊ, तो द्यावा या सरकारने, अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.